जय भीम, जय संविधान. मी आत्ता डिगोरी चौकामध्ये आलेला आहे. इथे डिगोरी चौकामध्ये काही बस ट्रॅव्हल्स चालक मालक आहे, त्यांनी आपलं संपूर्ण काम ठप्प ठेवणं बंद करून ठेवलेलं आहे. कारण त्यांचं म्हणणं असं आहे का 7 वर्षाची सजा जी आहे गाडी मालकाला, सॉरी ड्रायव्हरला 7 वर्षाची सजा पडण्याची शक्यता असते, असं त्यांचं मागणं आहे. मला एक सांगा, सगळ्यात प्रथम तुमचं शुभ नाव?
शीतल बोरकर.
अच्छा, तुमची मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की सर्वप्रथम ड्रायव्हरला सजा पडली पाहिजे नाही.
अच्छा, आता मला एक सांगा, IPC आणि CRPC यात जे नियम म्हणजे बीजेपी सरकारने किंवा सरकारने, केंद्र सरकारने यांनी अलग प्रस्ताव मांडलेला आहे, हे चुकीचं आहे का बरोबर आहे?
हो. चुकीचे आहे ना साहेब, ते चुकीचे आहे.
असं का? कारण का?
कारण म्हणजे सर्वच जण गाड्या चालवतात, सर्व ड्रायव्हर आपापल्या हिशोबाने चालवतात गाडी. हा, सर्वजण आपापल्या हिशोबाने, कोणी कोणाला मारणार आहे का?
अच्छा,
कोणी कोणाला मारणार आहे का? हर जण ड्रायव्हर चालवतात गाडी, आपल्या हिशोबाने चालवतात. म्हणजे अशी सजा पडणार हे बरोबर अलगरजेचे आहे.
नाही, पण आता दोन कंटिन्यू कमसे कम 2 दिवस गेले की एक दिवस गेले तर 2 ॲक्सिडेंट 3 ॲक्सिडेंट कंटिन्यू होतात.
होतात ना, ॲक्सिडेंट होतात, पण त्याच्यामध्ये आमची गलती आहे का साहेब?
अच्छा,
आमची गलती नाही त्याच्यामध्ये. कोणी येतात, कोणी येऊन पडतात गाडीला, त्याच्यामध्ये आमची गलती नाही, ड्रायव्हरची चुकी काहीच नाही त्याच्यामध्ये.
आता तुमचा हा जो बेमुदत संप आहे तुम्ही कधी ठेवणार आहे? बेमुदत जो संप आहे हा तुम्ही कधी ठेवणार आहे?
3-4 दिवस नाही बेमुद्दत संप, 3 1 2 3 तर आहे, हा मुद्दा संप बी ठेवू शकतो आम्ही.
अच्छा, तुम्ही ड्रायव्हर आहे का चालक मालक आहात?
आम्ही ड्रायव्हर पण आहे, चालक मालक पण आहे.
संपूर्ण इथं चालक मालक ड्रायव्हर सुद्धा इथे उभे आहेत आणि त्यांचं म्हणणं असं का बेमुदत आम्ही संप ठेवू.
नमस्कार, मी जनसेवा ड्रायव्हर पार्टीमधून बोलत आहो. ड्रायव्हर सर एवढा पैसा ड्रायव्हर कमवत नसते आणि काय आहे, हे हादसा म्हटलं सांगून येत नाही. हे हादसा कधी बी होऊ शकते न, प्रत्येकाबरोबर होते. तर काय याच्यासाठी आम्ही हा कानून लागू करून घेऊ का? आज आम्ही 10 लाख रुपये कमवले का आम्ही तर हे ॲक्सिडेंटमध्ये 10 लाख रुपये देणार आणि 10 वर्षाची सजा. चला आम्ही देतो 10 वर्ष, पण आमच्या मुलाबाळाचे कोण संरक्षण करण? आज आम्ही त्याला वाचवायला जाऊ, पोलीसला इन्फॉर्मेशन करू, त्याच्यानंतर पब्लिक आम्हाला सोडून आली का? आज परवाच्या दिवशी बिडगावला ॲक्सिडेंट झाला, ह्या ड्रायव्हरला एवढा पब्लिकनं मारला का तो दवाखान्याने मरण पावला. आता त्याच्या परिवाराला ॲक्सिडेंट झालाय, ह्या ड्रायव्हरला एवढा मारलंय का जबकि त्याची गलती नव्हती. गाडी सरळ चालली तिथून दोन मुलं.
नाही, मला एक सांगा, ड्रायव्हरची गलती नाही मान्य करतो, पण 24-24 घंटे 12-12 घंटे ड्रायव्हर गाडी चालवतो, हे चुकीचं नाही का?
हे चुकीचं म्हणजे आम्हाला 12 घंटेच्या वर तर आम्हाला गाडी चालवायचे अधिकार नाही.
पण तुम्ही टायमिंग का तुम्ही बांधत नाही? तुम्ही 12 घंटे 24 घंटे तुम्ही गाडी का तुम्ही चालवता?
आम्ही गाडी याच्यासाठी चालवतो का आम्हाला गव्हर्नमेंट काही प्रशासनमधून आम्हाला काही मिळतं काय? आम्ही आपल्या पोटा पाण्यासाठी आम्ही 12-12 24-24 घंटे गाडी चालवतो, मग आम्हाला काय गव्हर्नमेंटमधून आर्थिक परिस्थिती काय मिळून आली मग?
हे बरोबर आहे, कारण की प्रत्येक ड्रायव्हर हा 12-12 18-18 घंटे स्वतः ट्रॅव्हलिंग करतो. ट्रॅव्हलिंग करणे असल्यामुळे आणि हे संभावना जास्तीत जास्त घडण्याचं काम करते, कारण की ड्रायव्हरना झपकीमुळे ॲक्सिडेंट जास्त वाढतात. एक सरकारनं असा एक मुद्दा तयार केला पाहिजे की कमसे कम 8 ते 9 घंटे त्या ड्रायव्हरांना काम दिलं पाहिजे. बरोबर आहे ना?
बरोबर आहे ना.
अजून कोणी?
बंद करो और तुम अपनी परेशानी बताओ.
एक मिनिट, आपला आपला
हा बोला.
गाडीवाल्यांपाहिजे काही काय काहीतरी बोला. हे
तुम्ही जे हे केले, जे आज तुम्ही हे करत आहात, म्हणजे ड्रायव्हरला सजा 7 लाख रुपये भरा, तर जर त्याच्याकडे 7 लाख रुपये जर असते तर त्यानं गाडी कशाला चालवली असती काय? आणि त्याला सजा तुम्ही 7 वर्षाची देतात, ते 7 वर्षाची सजा त्यांना आपल्या परिवार कोणाकडे द्यावा? तुम्ही तरी पाळू शकता का त्याच्याबरोबर?
कोणाकडे द्यावा?
भराही तो 7, तो जीवावर हानी करून आपला चालवते गाडी, जीवावर उद्धार आपली गाडी चालवते की आपल्या परिवारासाठी तो आपला जीव धोक्यात टाकून गाडी चालवते.
सरकार अगर पैसे द्यायला तयार
आणि जर काय तो मरण पावला असेल, मरत असेल ॲक्सिडेंटमध्ये ड्रायव्हर, तर त्याचा घर तुम्ही चालवू शकता का? आहे माझा सरकारला हे आहे.
नाही, पण त्याच्यासाठी
आज मॅक्सिमम 80% लोक आपल्या जॉबला जाऊ शकले नाही.
साहेब LIC, आपला LIC असते तुमच्या प्रत्येक गाडीवर.
मला सांगा ना साहेब, कुठे LIC आमचीवाली? माझे ड्रायव्हर एवढे मरण पावले, कोणाला तरी LIC दिली का त्यांनी?
नाही, पण तुमचे तर क्लेम होते ना?
80% पॅसेंजर आज गेलेत नाही ना.
कोणा केले तुम्ही नियम? कधी पाळले मग आमचे नियम?
नाही, क्लेम होते ना,
LIC वाले,
क्लेम
प्रत्येक ड्रायव्हरचे क्लेम असते ना, कारण
बँक वाले, शाळावाले.
कोण करेल तो क्लेम?
की जेव्हा फर्स्ट पार्टी आपण इन्शुरन्स काढतो गाडीचं, त्याच्यामध्ये ड्रायव्हरचं तुमच्या जितके गाड्या सीटा असतात त्यांचे पूर्णचे असतात ना पूर्ण.
हां सर, तुमचे जे म्हणणे आहे ठीक आहे, पण जेव्हा माझा ड्रायव्हर मरण पावते त्यावेळेस त्या ड्रायव्हरची फक्त लाच घाटावरच जाते, नंतर एकही रुपया कोणी कोणाला भेटत नाही.
अच्छा, तुमचं म्हणणं असं आहे का एकही ड्रायव्हरला पैसे मिळत नाही, म्हणजे ड्रायव्हर फालतू म्हणजे सेवा करतो.
हां बस, तो जीवावर उद्धार एक गाडी चालवत आहे, आपला परिवार धोक्यात टाकून तो गाडी चालवत आहे, आपल्या मुलाबाळांना बायको लेकरांना विसरून तो गाडी चालवत आहे. कशासाठी? की आपला परिवार पाळवासाठी. त्याचा जीव धोक्यात नाही का? तो डे नाईट 24 घंटे गाडी चालवतो, कशासाठी चालवतो? तुमचा देश पोसासाठी आणि देशासाठी तो ड्रायव्हर करत आहे का? आणि त्याच्यावर असं क्लेम येत असेल की 7 लाख रुपये दो, जर त्याच्याकडे 7 लाख रुपये राहिले असते त्याने गाडी कशाला चालवली असती?
मला एक मुद्द्याचं बोलायचं आहे का जो ड्रायव्हर लोकांसाठी आता टर्नल बनलेले आहे, हे टर्नल कुठे चोरी झालेले आहे?
बोला. हां, अच्छा.
हे गव्हर्नमेंटने ह्या जनताला ड्रायव्हरला हे याचा जवाब द्यावे. आज 12 घंटेच्या नंतर मध्ये त्याला आराम पाहिजे होता 4 घंटे, ते टर्नल त्याच्यासाठी बनले जाते. त्याच्या आर्थिक परिस्थितीमध्ये त्याला आराम मिळाला पाहिजे. तिथं रूम सुविधा असते, दवाई पाण्याचे असते, जेवणा खावण्याचे असते. हे टर्नल आहे कुठं?
समृद्धी हायवेवर टर्नल आहे ना साहेब?
कुठं आहे ते? ड्रायव्हरासाठी आहे का ते?
अच्छा, तसंच नाही आहे.
मग कुठं आहे ते आमच्या टर्नल? आम्हाला एवढा जो ड्रायव्हर लोकांसाठी टर्नल पाहिजे, हा मेन मुद्द्याचा प्रश्न आहे. कोणत्या टोलवर तुम्हाला ॲम्ब्युलन्स दिसते का? कुठे पाण्याची सुविधा का? कुठे का टेलिफोनच्या सुविधा असते? हे दाखवा आम्हाला. हे का मग हे तर ड्रायव्हरवर अन्याय आला ना.
खरोखरच एक ड्रायव्हर एक अन्यायच आहे, कारण की 12-12 घंटे, 18-18 घंटे ड्रायव्हर काम करतो आणि ह्या ड्रायव्हरला कुठं ना कुठं गव्हर्नमेंटनं ब्रेक लावला पाहिजे. कारण 8 घंटे या 9 घंटे यांनी जास्तीत जास्त कामं केले पाहिजे. जास्तीत जास्त कामं केले नसल्यामुळे 12 घंटे आणि 24 घंटे काम केले असल्यामुळे हे प्रसंग वाढतो आणि ॲक्सिडेंटचा क्लेम जास्त होतो. जय भीम, जय संविधान. मी BS4 Sunil Bhilkar, cameraman Sheetalji Borkar.
नाही त्या साईडनं घ्यायच्या. आज गाड्या बंद आहे तर पॅसेंजरला कोणता त्रास आहे? आज गाड्या बंद आहे तर पॅसेंजरला कोणता त्रास आहे सांगा, तुम्ही बोलू शकता?
काय
पॅसेंजरला त्रास आहे का? तुम्ही बोला.
आहे नाही तर का आहे.
काय बोला ना, तर 2 मिनिटं बोला, बोला ना तर.
ऑफिस जायचं आहे, मीटिंग आहे माझी.
हा, 9 वाजेपासून.
पॅसेंजरला त्रास, आमच्या ड्युट्या हो, आमच्या ड्युट्या आहे, ड्युट्या सुट्टी टाकून आम्ही इथे राहो का?
हा, तर घ्या ना, तर बोला ना. हा, बोला.
हा? बंद केल्या पण आम्हाला तर ड्युटीवर जायचं आहे ना.
पॅसेंजरला त्रास आहे साहेब तरी.
चे आहे सगळे सगळे आपले जेवढे ड्रायव्हर आहेत भाऊ लोकांना, त्यांना सगळ्यांना एकच वेळा निर्णय करून घ्या, आहे ना. ते बादमध्ये कसं आहे, तुमचे घर उपाशी नसतं राहिलं पाहिजे आणि बाकी सगळ्यांचे घर उपाशी नसतं राहिलं पाहिजे. असं काही काम करून दाखवा भावांनो. आपले जेवढे पॅसेंजर आहे ते फक्त आपल्या लक्झरीची वाट बघत आहे, कारण की त्यांना मालूम आहे की 190 रुपये ब्रह्मपुरी घेत आहे आणि आपला लक्झरीवाला 150 घेत आहे, तर त्यांना मालूम आहे की 40 रुपयाच्या एका ह्याच्यामध्ये प्रॉफिट आहे, बरोबर आहे. आणि तो प्रॉफिट त्यांना झालाच पाहिजे. हे आमच्या सर्व जेवढेही लक्झरी ट्रॅव्हल्स आहे त्यांच्याकडून आमच्या एजंटच्या एक आव्हान आहे की आमच्या भावांनो सगळ्यांना काहीतरी सवलत मिळाली पाहिजे आणि आमच्या गाड्या चालू झाल्या पाहिजे. सरकारला एवढीच मागणी आहे की बस थोडंसं काहीतरी करा आणि आमचं जेवढं बी कुटुंब आहे सुरक्षित करा. का म्हणते भाऊ, सही आहे का नाही?
बरोबर बरोबर बरोबर.